छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त 14 मे रोजी सोलापुरातून मिरवणूक निघणार आहे.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या 368व्या जयंतीनिमित्ताने सोलापुरात येत्या 14 मे रोजी मिरवणूक निघणार आहे. छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्ताने 12 मे पासून विविध सामाजिक उपक्रम हाती घेण्यात आले आहे. 12 मे रोजी सायंकाळी 6 वाजता शिंदे चौक येथे स्थापना आणि यानंतर शाहीर पोवाडा कार्यक्रम होईल. दिनांक 10 मे रोजी अवंतीनगर येथे आरोग्य शिबिर होईल. 11 मे रोजी पार्क चौक परिसरात तलवारबाजी आणि वृक्षारोपण असे कार्यक्रम होणार आहेत. मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते छत्रपती संभाजी महाराज चौक अशी जाईल. तर काही मंडळ बाळीवेस येथून छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गावरून मिरवणुकीत सहभागी होतील. पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली.
शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने यंदा शंभूराजे मनामनात शंभू जयंती घराघरात हा उपक्रम आम्ही राबवलेला आहे. सोलापूर शहर जिल्ह्यातील 18 पगड जातीच्या लोकांनी एकत्र येऊन छत्रपती संभाजी महाराज यांची 14 तारखेला जयंती असून प्रत्येकाने आपल्या घरात संभाजी महाराज यांची जयंती साजरी करावी. यावर्षी 12 तारखेला छत्रपती संभाजी महाराज यांचं प्रतिष्ठापना शिंदे चौक येथे सायंकाळी 6 वाजता करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध शाहीर चंद्रकांत माने यांचं 6:30 वाजता तिथं शिंदे चौक येथे आम्ही कार्यक्रम आयोजित केलेले आहे. सोलापूर शहरातील 18 पगड जातीच्या लोकांनी त्या कार्यक्रमात उपस्थित राहावे असं मी सोलापूरवासियांना विनंती करतो. आणि जे काय मंडळ मिरवणूक काढणार आहेत, मिरवणूक काढत असताना जे काय पोलीस प्रशासन नियम दिले ते नियमाचे आपण पालन करावे. पार्क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते शिवाजी महाराज चौक ते छत्रपती संभाजी महाराज चौक आणि बाळवे शिवाजी महाराज चौक आणि ते संभाजी महाराज चौकापर्यंत हे मिरवणूक मार्ग असणार आहेत. कोणत्याही मंडळाने संभाजी महाराज जयंती साजरी करत असताना प्रत्येकजण संभाजी महाराजांच्या जीवनावर तिथं आपण गाणे लावून मिरवणूक काढावे. जास्तीत जास्त पारंपरिक वाद्य आपण तिथं लावण्यात यावे, डेकोरेशन करण्यात यावे. कोणत्याही मंडळाला कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास तुम्ही आम्हाला संपर्क साधावा.
यावेळी मध्यवर्तीचे अध्यक्ष राम जाधव, उत्सव अध्यक्ष निशांत सावळे, याचबरोबर पदाधिकारी सोहन लोंढे, अतिश बनसोडे, संदीप जळेकर, राहुल दहीहंडे, सूरज पाटील, राज सलगर, पवन आलुरे आदी उपस्थित होते.